लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वणी सापुतारा रस्त्यावर पिंगळवाडी फाटा परिसरात तडाखे मळ्याजवळ अल्टो कारनं दुचाकीस जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात हिरीडपाडा येथील दोन तरुण जागीच ठार झाले आहे. या घटनेनं हिरीडपाडा गावावर शोककळा पसरली आहे. बुधवारी सायंकाळी 4:30 वाजच्या सुमारास विजय मनाची गवळी आणि चंद्रकांत उर्फ कांतीलाल रामजी गवळी हे दोघेही वणीकडून दुचाकीवरून जात असताना त्यांनी पिंगळवाडी शिवारात तडाखे यांच्या मळ्याजवळ रस्त्याला बाजूला दुचाकी उभी केलेली होती. याच ठिकाणी ते केळी खात उभे असताना वणीकडून भरधाव येणाऱ्या अल्टो कारनं दोघांनाही जोरदार धडक दिली. या घटनेत त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं एक जण जागीच ठार झाला तर दुसऱ्यास रुग्णवाहिकेद्वारे वणी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी गाडेकर यांनी त्यालाही तपासून मृत घोषित केलं. याबाबत वणी पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस कार चालकाचा शोध घेत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.